नमस्कार माझे लाडके मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. मित्रांनो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. ताशे तडकणार हृदय धडकणार, ताशे तडकणार हृदय धडकणार, मन ठाणे भडकणार. पण या देशावरच काय, अख्ख्या जगावर एकोणीस फेब्रुवारीला भगवा झेंडा फडकणार. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच शूर व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली. वडिलांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला व दादूजी कोंडदेव यांनी त्यांना युद्ध कौशल्य व नीतिशास्त्र शिकवले. शिवरायांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूचा पराभव केला. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून त्यांनी माता जिजाऊंचे स्वप्न पूर्ण केले. त्यांनी स्वराज्यात अनेक नवीन योजना आखल्या, गोरगरीब जनतेला सुखी केले, स्त्रींचा व सर्व धर्मांचा सन्मान केला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शेवटीचा श्वास घेतला. शिवरायांचे महान कार्य आपल्या सर्वांना प्रेरणा देतं. शब्दही अपुरे पडली अशी शिवबांची कीर्ती, शब्दही अपुरे पडली अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाची शिवछत्रपती, अवघ्या जगाची शिवछत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवे नवे मराठी भाषण, निबंध आणि स्टडी कंटेंट मी तुम्हाला या चॅनलवर देत राहील. Thanks for watching.